गेल्या वर्षी मी कझाकिस्तानमध्ये गेलो होतो. हा देश मला प्रचंड आवडला. भन्नाट जागा फिरलो. परत आल्यावर कझाकिस्तान यूट्यूब सिरीज बनवली. सगळ्यांना ती खूप आवडली. मस्त रिस्पॉन्स मिळाला. बघता बघता 30 जणांचा ग्रुप बनला. बालीच्या पहिल्या टूरनंतर रानवाटा इंटरनॅशनलची दुसरी ग्रुप टूर, almaty Kazakhstan. सकाळी ठरलेल्या वेळी एअरपोर्टला भेटलो. सगळे खूप एक्सायटेड होतो. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या नावाचा बॅच दिला. आकाश आवर्जून सी ऑफ करायला आले होते. सो मुंबई एअरपोर्ट, 31 जण आहोत, मोठा ग्रुप आहे. सो थोडं बर्डन आलंय, पण चाललंय. आता आम्ही आतमध्ये जातो. आम्ही सगळेच जण खूप खुश होतो. रविवार आहे आज 14 सप्टेंबर आणि आम्ही अल्माटीला चाललोय, कझाकिस्तान. आणि एक्साइटमेंट खूप आहे. एक आठवडा सगळे फिरायला निघतोय आणि काय काय धमाल होते याची उत्सुकता आहे. एअरपोर्टवर सगळ्या प्रोसिजर्स पूर्ण केल्या. आमची एअर अस्तानाची मुंबई almaty अशी डायरेक्ट फ्लाईट होती.
दोन almaty.
विमानात बसलोय तर सगळे आलेत की नाही हे मी जागेवर जाऊन सगळे मोजले. 31 जण आहोत, सो मी जागेवर जाऊन मोजले. ही ट्रेकिंगची सवय, ST मध्ये बरोबर बसले की नाही बघायची. खरं तर काउंटरला कळतं ना की सगळे पॅसेंजर्स आले, सगळ्यांचं बोर्डिंग झालंय. हे मला नंतर सुचलं मोजल्यानंतर.
असं मी आहे का?
देवेशू आणि मी चेस खेळतोय. बाजूबाजूच्या सीटवर नाही आहोत, लांब आहोत, तरी आम्ही चेस खेळतोय. मारला त्याचा घोडा मारला, प्यादा मारला. आता 2 मिनिटात चेकमेट आहे. आता त्याला स्क्रीनवर येऊ दे. Checkmate winner.
रानवाटाच्या एप्रिल आणि मे महिन्यातल्या almaty Kazakhstan group टूरमध्ये माझ्याबरोबर नक्की सहभागी व्हा. फ्लाईटने टेक ऑफ केलं आणि रानवाटा इंटरनॅशनलची कझाकिस्तान टूर आता खऱ्या अर्थाने सुरू झाली. विमान ढगांच्या पुंचक्यावरून चाललं होतं. त्यांची अलाइनमेंट इतकी मस्त होती. ढगांची वेगवेगळी फॉर्मेशन्स दिसत होती. भारताची सीमा ओलांडल्यावर सुबक पर्वतरांगा दिसायला लागल्या. हिंदुकुश पर्वत, हिमालय, काराकोरम रांगा दिसल्या. कझाकिस्तान जवळ यायला लागल्यावर तियानशान, इले आलाटाऊ रांगा लागल्या. विस्तीर्ण पसरलेलं वाळवंट दिसलं. या संपूर्ण भागात लाखो वर्षांपूर्वी ज्या मोठ्या भौगोलिक हालचाली झाल्या त्यातूनच या प्रचंड पर्वतांची निर्मिती झाली, ज्यांनी वेगवेगळ्या संस्कृती, इतिहास जन्माला घातला. साधारण 4.5 तासांनी आम्ही almatyला पोहोचलो. तिथेही बाहेर येण्याआधी सगळे सोपस्कार पूर्ण केले.
Hi. <laughs> Nice to meet you, sir.
Almaty एअरपोर्टच्या बाहेर आकांक्षाने आमचं हसऱ्या चेहऱ्याने मनापासून स्वागत केलं. ती आमची आजच्या दिवसाची गाईड होती.
Go and get a SIM card because if we'll be
तिने सिम कार्ड कुठे घ्यायचं हे सांगितलं.
हा माझा नवीन नंबर आहे, आता ह्याच्यावरच कॉल करा. आता काय मी परत येत नसतो.
आम्हाला बसपर्यंत घेऊन जाताना रानवाटा इंटरनॅशनलचा फ्लॅग घेतला. त्या फ्लॅग स्टिकची तिलाच इतकी मजा वाटत होती. Almaty Kazakhstan. 31 जण बॅग घेऊन कसे दिसतात हे आज मी पहिल्यांदा बघतोय आणि एवढी मोठी बस पण बाहेरच्या देशात पहिल्यांदा बघतोय. आतापर्यंत महाराष्ट्रात बस फिरवल्या त्या अडकायच्या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये, जाताच यायचं नाही. सो होपफुल इथे नाही तसं होणार. आपली बस. सगळा माहोल एकदम भारी झाला होता. सो नवीन देश, नवं शहर. आपण बसमध्ये मी आजच्या दिवसाचा एकंदर प्लॅन सांगितला. आज पहिला दिवस आहे, आपण पोहोचलोय आणि आज काही फार प्लॅन नाहीये. आज आधी आराम आणि मग रात्री जेवण झाल्यावर एकमेकांची ओळख. आपण हॉटेलला पोहोचू, रूम मध्ये जाल, थोडं फ्रेश व्हाल, आराम कराल. आपण 7 की 7:30 मी एकदा पुन्हा कन्फर्म करतो टाइम. फ्लाईट मधला थकवा असा जस्ट गेला होता. बसमध्ये हळूहळू गप्पांना सुरुवात झाली. almatyच्या सुंदर रस्त्यांवरून आमची बस रेकाट स्काय हॉटेलला पोहोचली. छान टुमदार हॉटेल. इथे आम्ही 3 रात्री राहणार होतो.
बाकीच्या सगळ्यांना त्यांच्या रूममध्ये सेटल केल्यावर मी, देवेशू, निलेश आणि हर्षदा आमच्या हॉस्टेलकडे निघालो.
Hostel team.
त्यासाठी उबरसारखं यांडेक्स गो ॲप आहे. हा प्रवास मला नॉस्टॅल्जिक करणार होता. वाटेतच सनसेट झाला. गेल्या वर्षी almaty फिरताना राहण्यासाठी माझं जे हॉस्टेल होतं तिथेच यावेळी आम्ही चौघे राहणार होतो. मी लास्ट इयर ह्याच हॉस्टेलला होतो आणि ह्याने मला बरीच मदत केलेली.
Бул доллар менен доллар менен болгондо канча болот?
मी त्याला खाऊ दिलेला, बाटली दिलेली, सगळं विसरला तो.
Ошондо почти 130 доллар болуп атат да, э?
आमच्या रूम्समध्ये सामान ठेवलं आणि डिनरसाठी सगळ्यांना जॉईन झालो. डे 1 डिनरला आलो. पहिलं सगळ्यांसाठीचं पहिलं डिनर आहे. सो आशा करूया चांगलं असेल, सगळ्यांना आवडेल. हॉटेलचं नाव काय? डेली.
Welcome to the Delhi restaurant.
भारतीय हॉटेलमध्ये मस्त जेवण झालं. आता सगळ्यात इंटरेस्टिंग कार्यक्रम, जी 30 मंडळी पुढचा आठवडाभर एकमेकांबरोबर फिरणार आहेत, मजा करणार आहेत, त्यांची एकमेकांशी ओळख. आताच्या मीटिंगचा साधारण रूपरेषा सांगतो. मी एक 15 ते 20 मिनिटात सगळी माहिती देईन, इन्स्ट्रक्शन्स देईन. त्यानंतर पण सगळ्यात महत्त्वाचं ओळख. आता जेवताना थोडं थोडं शेअरिंग चाललेलं आहे ह्या टेबल टू त्या टेबल, पण आता छान नावं कळतील, ओळख होईल आणि मग उद्यापासून आपण गप्पा मारायला सुरुवात करू. जेवणाचे टेबल बदलतील, मिक्स होतील, अशा पद्धतीने छान एक खेळीमेळीच्या वातावरणात मजा करत, आनंद करत ही ट्रिप साजरी करू. एकाच शहरात 13 दिवस थांबणं मला खूप इंटरेस्टिंग वाटलं. त्याच्यावर मी व्हिडिओ सिरीज बनवली, बऱ्याच जणांनी ती तुम्ही बघितली असेल आणि तुम्हालाही आवडली असेल.
जेव्हा कझाकस्तानची जी वेब सिरीज त्यांनी जे टाकली त्यांनी, आणि मग मला ते इतकं वाटलं की जायला पाहिजे.
मी जेव्हा MD करत होतो तेव्हा माझे ऑलमोस्ट 100 ट्रेक झाले होते सह्याद्रीतच. तर त्याच्यावरती मी एक पुस्तक पब्लिश केलं होतं जे ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे, त्याचं नाव सह्याद्री 101 आहे. आणि सेंट्रल एशियाला ॲक्च्युली मला खूप म्हणजे लहानपणापासून क्युरिओसिटी होती, कारण की हिस्ट्रीशी मला म्हणजे खूप जवळचा संबंध आहे हिस्ट्रीशी.
Actually Raanvata it's like a inspiration for me. So तो चान्स आला की कझाकिस्तानची टूर आयोजित केली आहे तुम्ही. सो हिने पण सांगितलं आपण कनेक्ट करू आणि ह्यावेळी टेन्शन नव्हतं घ्यायचं प्लॅनिंगचं, बुकिंगचं वगैरे.
मी 1972चा मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि माझ.
हे सेशन सुद्धा एकदम रंगलं. आजचा दिवस संपेपर्यंत वातावरणातला अनोळखीपणा आपोआपच कमी व्हायला लागला होता. उद्यापासून एका नव्या प्रवासाची सुरुवात, ज्यासाठी मी कमालीचा उत्सुक होतो.
आम्ही छान हॉटेलमध्ये राहतोय, पण तिथे पाणी लिमिटेड आहे आणि पाण्याची बॉटल ते एकच देतात दिवसाला. पाण्यासारखी गोष्ट तुम्ही कशी लिमिटेड देऊ शकता, हे नॉन निगोशिएबल आहे. तर आम्ही इथे सुपर मार्केटमध्ये आलोय पाणी घ्यायला. हे किती? 880 म्हणजे 140. ठीक आहे, किती पण असू दे. सो आम्ही खरेदीला आलोय.
6 6 24 लिटर पाणी.
पाणी आणायला आलेलो. पोरं आता नाश्त्याची खरेदी करतात उद्याच्या. आम्हाला आठवलं की आमचा नाश्ता नाही आहे. हम गरीब आहे, आम्ही हॉस्टेलला राहतोय, आमचा नाश्ता नाही आहे. स्वतः नाश्ता घेतोय वेगवेगळा.
आम्ही ही पहिल्यांदाच ग्रुप ट्रिप करतोय. एकंदरीत स्वप्नीलांचे आम्ही व्हिडिओ वगैरे बघितल्यामुळं आम्हाला असं वाटलं की यांच्याबरोबर आपण ही ग्रुप ट्रिप करावी.
स्वप्नील त्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे पर्यटनाकडे किंवा भटकंतीकडे, त्यांचे विचार आणि दुसरं म्हणजे आम्हाला वाटलं की आपण हे ट्राय करून पाहू, अशा एखाद्या नवीन माणसांबरोबर जाणं. स्लो ट्रॅव्हलचा जो त्यांनी प्रपोजल जो होतं की slow travel करू आपण, तेही आम्हाला मनाला भावलं.
ही माझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप आहे आणि ऑल्सो माझी पहिली सोलो ट्रिप पण आहे. सो मी रानवाटा थ्रू कझाकिस्तानला आली आहे. Best part of this country is you feel like you are living in the movie.
200 kilometre रेडियसमध्ये इथे इतके सगळे जॉग्राफिकल फीचर्स आहेत. म्हणजे आपण कॉनिफेरस फॉरेस्ट बघितलं, त्याच्यानंतर हे जे पिवळे झाडं दिसत आहेत त्यांचे आपण जंगलं बघितले, बर्च फॉरेस्ट बघितलं, त्याच्यानंतर निळ्याशार रंगाचे आपण तलाव बघितले, ग्लेशियल लेक्स बघितले.
गेल्या 4-5 दिवसापासून कझाकिस्तानमधली आपली ट्रिप खूपच छान चालू आहे. त्यामध्ये मला city tour along with natural ठिकाणं लाईक कॅन्डी लेक आणि चेरिन कॅन्यॉन हे खूपच आवडले, कारण चेरिन कॅन्यॉनसारखं आतापर्यंत तरी मी कधीच पाहिलं नव्हतं.
तर माझ्या वयानुसार मला जर तिकडे जाता येईल की नाही असं मला वाटत होतं सर. मला असं वाटलं मी काहीतरी वेगळ्याच विश्वात आले आणि माझ्याच्याने ही टूर निभावली, कारण रानवाटा ह्या इंटरनॅशनल टूरमुळे. तर असंच जेव्हा जर पुढची कधी टूर काढली तरी मी यायला तयार आहे.
तिच्याबरोबर पहिल्यांदा टूर करते इंटरनॅशनली. मला खूप आनंद होतोय या गोष्टीचा की आईबरोबर येऊन एन्जॉय करणं.
कारण की स्वप्नील पवारनी जी हॉस्पिटॅलिटी दिलेली आहे या लोकांना, या ग्रुप मेंबर्सना, त्यामुळे हा सगळ्यांना जिव्हाळ्याचा विषय वाटायला लागलेला आहे. ही एक फॅमिली वाटायला लागलेली आहे.
त्याच्यामुळे धावपळ नसल्यामुळे खरोखरच या ट्रिपचा अगदी टेलरमेड ट्रिप आम्ही स्वतः अरेंज केली, आमच्यासाठी अरेंज केली असं वाटतंय आणि खरोखरच खूप आनंद मिळतोय.
भविष्यात सुद्धा मला त्यांच्याबरोबर कुठेतरी जायला बरं वाटेल, मजा येईल.
मी आधीसुद्धा काही नावाजलेल्या ग्रुप्सबरोबर ग्रुप टूर केलेल्या आहेत आणि तिकडे अक्षरशः आम्हाला कित्येक वेळेला अगदी ह्या पॉईंटला 15 मिनटं, त्या पॉईंटला अर्धा तास अशी धावाधाव चालते. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मी लिटरली ठरवलेलं की ह्याच्यापुढे ग्रुप टूर करायच्या नाहीत. पण रानवाटाचे काही कझाकिस्तानचे मागच्या त्यांच्या ट्रिपचे व्हिडिओ पाहिले आणि खूप जावंसं वाटलं आणि ज्या डिटेलिंगने त्यांनी सर्व ट्रिप केली होती आणि आता सुद्धा करतायत ते पाहून खूप सुंदर वाटलं आणि आमचा ओव्हरऑल आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स खूपच सुखद राहिलेला आहे.
आयुष्यात खरंच संधी मिळाली तर नक्की कझाकिस्तानला या आणि रानवाटा बरोबर या. म्हणजे तुम्हाला जशी पिकनिक हवी असते, जशी सहल तुमच्या मनात हवी असते की इथे निवांत वेळ घालवायचा आहे, अगदी धावत धावत कुठे जायचं नाहीये, फोटो काढायला मिळत आहेत, हे सगळं सगळं तुम्हाला करता येईल.
येत्या उन्हाळ्याच्या सुट्टीत raanvata international बरोबर चला almaty कझाकिस्तानला. चारिन कॅनियन, कोलसा आणि कॅन्डी लेक्स, भरपूर पार्क्स असा एक मस्त देश एक्सप्लोअर करूया. ग्रुप टूरच्या पुढच्या बॅचेस एप्रिल आणि मे महिन्यात. लवकरात लवकर तुमची सीट बुक करा.